अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मिरजमध्ये हजरत ख्वाजा मीरासाहेब यांच्या 649व्या उर्साला सुरुवात होत आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या उर्सासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिरजमध्ये दाखल होतात. मानाचा चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण करून उर्साला प्रारंभ होणार आहे. 15 दिवसांसाठी हा उरूस भरवला जातो. समानतेची शिकवण देणाऱ्या मीरासाहेब दर्ग्याच्या उर्साला मानाचा गलेफ हिंदू चर्मकार समाजाचा असतो. गलेफ अर्पण केल्यानंतर उर्साला सुरुवात होते. त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलेफ अर्पण केला जातो. उर्सासाठी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. संगीतरत्न अब्दुल करीम खान साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चिंचेच्या झाडाखाली सकाळी संगीत सभा भरवली जाते. त्यानंतर रात्री दर्गा परिसरात सलग 3 दिवस संगीत सभेचं आयोजन केलं जातं. अनेक दिग्गज कलाकार गायन वादन करून ख्वाजा साहेबांना आदरांजली वाहतात. नागरिकांनी सर्व नियम पाळून मोठ्या उत्साहात उरूस साजरा करावा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांनी उर्साच्या तयारीचा आढावा घेतला. मात्र महावितरण आणि अन्न औषध प्रशासन विभाग यातील अधिकाऱ्यांनी रविवारी सुट्टीचा आनंद घेत महत्त्वाच्या बैठकींकडे पाठ फिरवली. इतर शासकीय विभाग, दर्गा कमिटी यांचं महापालिकेत बैठक झाली. या बैठकीत संबंधित विभागांना जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, DYSP Pranil Gilda, police निरीक्षक अरुण सुगावकर, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, दर्गा खादिम जमातीचे असगर शरीक मसलत यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.